नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रणजित आता सांगत असतो की मला जास्त वेळ मानसीसोबत घालवता येईल. तेवढ्यात मात्र मानसी बाहेर येते आणि गाडीजवळ वाट बघू लागते आणि इकडे मात्र तिची आई तिला सतत फोन लावत असते, कारण तिला निरोप द्यायचा असतो की तेजस तिथेच येत आहे, परंतु मानसीचा फोन लागत नाही. त्यामुळे आता तिची आई म्हणू लागते की एव्हाना तर आता तेजस तिथे पोचले पण असतील. दुसरीकडे मात्र मानसी म्हणते, एवढा उशीर लागणार होता तर मी थोडा वेळ फोन तरी चार्ज करून घेतला असता, आईशी तरी माझं बोलणं झालं असतं. आणि इतक्यात तेजसही तिच्या ऑफिसपर्यंत पोचतो आणि तो पुढे जाणार तेवढ्यातच मानसी मात्र मागे बघते, त्यामुळे एकमेकांची भेट होत नाही. दुसरीकडे पुढील भागात आपण बघणार आहोत की तेजस जेव्हा आत जातो तेव्हा मात्र नेमका तो रणजितला धडकतो आणि दोघं एकमेकांच्या समोर येतात आणि आश्चर्याने दोघांनाही धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता तेजसची बहीण एका मुलाच्या सोबत गाडीत असते. तितक्यात मात्र ती म्हणू लागते की तात्यांना आवडणार नाही. तेव्हा तो म्हणतो, इतकी घाबरतेस का तू त्यांना? तेव्हा ती म्हणते, त्यांची तत्व आहेत ना, त्यामुळे त्यांना नाही आवडत. आणि मात्र ती समोर गायत्री वहिनीला बघते आणि हे बघून तिला मात्र प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.